गेले 3 दिवस, गेले 2 दिवस, आज तिसरा दिवस ना, आज दुसरा दिवस, गेले 2 दिवस आपण या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करत आहोत. खरं तर या माध्यमातून शासनाला जाग आणण्याचं काम ओबीसी महासंघाच्या वतीनं या ठिकाणी आपण करतोय. खरं तर जे न्याय आणि हक्क आहे, जे शैक्षणिक, राजकीय जे आरक्षण आहे, ते आरक्षण जे ओबीसी समाजाला कायद्याने जे मिळालेलं आहे, आमचा जो हक्क आहे ते त्या ठिकाणी शाबूत राहिलं पाहिजे. आणि आजही तो या जिल्ह्यातला ओबीसी समाज आहे, हा समाज सामाजिकदृष्ट्या त्या ठिकाणी मागासलेला आहे. संख्येनं जरी कमी असला तरी तो संघटित आहे आणि त्याच्यावर जर आपण त्या ठिकाणी अन्याय करत असाल तर त्या प्रसंगी आम्ही कायदेशीर तर लढाई लढू, पण जो रस्त्यावरचा संघर्ष आहे, अशा प्रकारे लोकशाही मार्गाने जी आंदोलनं उपोषणं करायची आहेत ही सुद्धा आम्ही तितक्याच ताकदीनं त्या ठिकाणी करणार आहोत. आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे की आपण इतर समाजाला जे काही आपण देणार आहात ते आपण नक्की द्या, त्याच्यामध्ये आमचा कुठलाही विरोध नाही. पण जे ओबीसी समाजाला मिळतंय त्याच्यामध्ये कोणी त्या ठिकाणी दुसरा वाटेकरी होता कामा नये. ही भूमिका त्या ठिकाणी ओबीसीची आहे आणि ती भूमिका आम्ही ठामपणे मांडण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून जास्त वेळ न घेता एवढंच सांगेन की आज 2 दिवस एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण बसलेलो आहोत. अनेक या समाजातले मान्यवर असतील, नेते मंडळी असतील, समाजातली सगळी जनता असेल, लोक असतील, नेते असतील, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या कुडाळमध्ये त्या ठिकाणी येत आहेत. आणि खऱ्या अर्थानं या भूमिकेला हा पाठिंबा देण्याचा प्रयत्न या निमित्तानं आहे. तर मला एवढा नक्की विश्वास आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांची हिंमत त्या ठिकाणी होणार नाही की जी ओबीसीची एकजूट पाहिल्यानंतर ओबीसीचा जो हक्क आहे, ओबीसीचा जो न्याय आहे, किंवा ओबीसीचं शासकीय असेल, राजकीय असेल, जे हक्क आहेत हे हक्क त्या ठिकाणी आहेत ते त्यांना वगळण्याची हिंमत त्या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून ती हिंमत या सरकारने त्या ठिकाणी करू नये. आणि या जी महाराष्ट्राची जी एक संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी एक परंपरा आहे, जो वारसा आहे, ती सगळे समाज या ठिकाणी गुण्या गोविंदाला त्या ठिकाणी लागतायत, नांदतायत. पण गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिलं, काही वर्षामध्ये पाहिलं की प्रत्येक समाजाला त्या ठिकाणी वेगवेगळी आश्वासनं देऊन प्रत्येक समाजाचे हक्क त्या ठिकाणी बाजूला सारून काहीतरी वेगळं करण्याचा घाट या सरकारचा आहे. आणि म्हणून कुठेतरी समाजामध्ये सुद्धा त्या निमित्तानं नाव एक विषमता त्या ठिकाणी निर्माण होते. आणि म्हणून कुठेतरी आपली ताकद दाखवण्यासाठी प्रत्येक समाज हा त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतो. आणि म्हणून असंच महाराष्ट्रामध्ये होता कामा नये, ही आपली संस्कृती नाही आहे. आम्ही सगळे माणुसकी म्हणून, माणूस म्हणून सगळे एकत्र आहोत. पण ओबीसी म्हणून जो आपल्याला जे हक्क आहे, जे न्याय आहे, अशाच पद्धतीने आंदोलन करेल लोकशाही मार्गानं आणि त्याचबरोबर शासनाबरोबर कायदेशीर संघर्ष करेलच, पण रस्त्यावरचा संघर्ष सुद्धा तितक्याच तीव्रतेनं त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि म्हणून मी माझ्या सगळ्या जिल्ह्यातल्या ओबीसी बांधवांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपण एक चांगली भूमिका या निमित्तानं त्या ठिकाणी घेतली, एक एकजूट या ओबीसी समाजाची, महासंघाची या निमित्तानं आपण दाखवली. मी माझ्या सगळ्या प्रमुख नेत्यांचा सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, कारण काहीतरी कोणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय या समाजाला, ओबीसी समाजाला दिशा त्या ठिकाणी मिळणार नाही. आणि म्हणून ते काम आपण या ठिकाणी करताय. ओबीसी समाजाच्या हक्काला, न्यायाला त्या ठिकाणी आपण एक जागर, या जागरूक आणण्याचा, जागर करण्याचा प्रयत्न सुद्धा आपण केलेला आहे. आणि म्हणून मी माझ्या या नेत्यांना सुद्धा त्या निमित्तानं धन्यवाद देतो. पण त्याचबरोबर आम्ही ज्यावेळी एखादं राजकीय नेतृत्व म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आमची त्या ठिकाणी अडचण असते की आम्ही सगळ्याच समाजाचं नेतृत्व एक राजकीय लीडर म्हणून त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून कुठेतरी ही भूमिका आपल्याला आग्रही घेत असताना सुद्धा कोणाच्या तरी विरोधात आम्ही घेणार नाही, पण आमची भूमिका एक आहे, जे ओबीसीच्या न्यायामध्ये आहे, हक्कामध्ये आहे, त्या हक्काला त्या ठिकाणी विरोध होता कामा नये. आमचं जे आरक्षण आहे हे आरक्षण त्याच पद्धतीनं जे आतापर्यंत मिळालं तशाच पद्धतीनं मिळालं पाहिजे, ही ओबीसी महासंघाची भूमिका आहे. आणि इतर समाजाला आपल्याला जे काय द्यायचं आहे ते नक्की त्यांना द्या, त्याच्यामध्ये आमचा कुठलाही त्या ठिकाणी विरोध नाही, ही त्या ठिकाणी भूमिका आहे. म्हणून पुन्हा एकदा ओबीसी महासंघाचा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा मी एकजुटीचा या ठिकाणी त्या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करतो. त्यांचा ओबीसी आपल्या महासंघाचा विजय असो अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडतो. आणि अशाच पद्धतीनं आपण सरकारकडे आपली भूमिका सातत्यानं मांडू आणि त्या त्या प्रत्येक वेळी आम्ही तुमच्याबरोबर सोबत आहोत ही सुद्धा या ठिकाणी भूमिका मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.